मुंबई ही फक्त शिवसेनेचीच, मुंबईतून भाजपा संपली हे काल नरेंद्र मोदी यांच्या सभेतून सगळ्या महाराष्ट्राला आणि देशाला समजलं. नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी 8 दिवसापासून तयारी सुरू होती, मात्र नरेंद्र मोदी यांच्या सभेला मुंबईत कोणीच जमले नाही. शेवटी नरेंद्र मोदींनी रिकाम्या खुर्च्यांनाच आपलं भाषण ऐकवलं. त्याचा तो व्हिडिओसुद्धा व्हायरल होत आहे, आपण बघूया. आपण बघू शकता नरेंद्र मोदी यांची छत्रपती शिवाजी पार्क मैदानात सभा चालू आहे. शेवटच्या काही दिवसांमध्ये नरेंद्र मोदी यांना वाटलं की मुंबईत महाराष्ट्रात आपण सभा घेतली तर फरक पडेल आणि भाजपा शिंदे गट महायुतीचं सरकार येईल, परंतु मुंबईतच त्यांना काहीच प्रतिसाद भेटत नाही.
10 दिन में मैं उस महायुति की सरकार की शपथ समारोह का आपको निमंत्रण देने के लिए आया।
आपण बघू शकता, आपण आवाज ऐकला, नरेंद्र मोदी हे भाषण करत आहेत, मात्र तेथे सर्व रिकाम्या खुर्च्या आहेत. या उलट महाविकास आघाडीच्या ठाकरेंच्या पवारांच्या सभेला मात्र लाखोंची गर्दी जमलेली दिसत आहे. त्यामुळे महायुतीचे नेते सध्या टेन्शनमध्ये आहेत. नरेंद्र मोदी यांच्यासोबत दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच मुख्यमंत्री सुद्धा होते, मात्र मुंबईतच नरेंद्र मोदी यांच्या सभेची झालेली ही फजिती पाहून त्यांना सुद्धा चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि महाविकास आघाडीची सत्ता यावेळी नक्कीच येईल यात काही शंका वाटत नाही. त्यामुळे मुंबईत 22 पैकी 20 ते 21 जागा ह्या ठाकरेंच्या नक्की येतील असं दिसतं. त्यामुळे आता नरेंद्र मोदी यांच्या सभेला का गर्दी कमी जमत आहे याकडे राजकीय विश्लेषकांची चर्चा सुरू आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबई फक्त ठाकरेंच्या सभेसाठीच प्रसिद्ध आहे का? नरेंद्र मोदी यांना तसा प्रतिसाद का भेटत नाही? आपण सुद्धा आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.